नमस्कार लाडक्या बहिणींनो, आता तुमच्यासाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. 30 मार्च 2025 रोजी अखेर बहिणींचा गुढीपाडवा आता गोड होणार. 2100 रुपये आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनी केली अधिकृत घोषणा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेत आत्तापर्यंत लाडक्या बहिणींना 9 हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. तर एकूण या योजनेत 13,500 महिलांना मिळाले आहेत. मात्र आता एप्रिलचा हप्ता कधी मिळणार याकडे महिलांचे लक्ष लागू लागले आहे. लाडकी पण योजनामध्ये 50 लाख महिलांना अपात्र ठरण्याची शक्यता आहे. त्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे, अशी मोठी बातमी समोर येत आहे. तर त्या महिलांना आता लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. तर लाडक्या बहिणींना 10वा हप्ता कधी मिळणार आहे यावर सविस्तर आपण माहिती जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आत्तापर्यंत लाडक्या बहिणींना 9 हप्ते त्यांच्या खात्यावर यशस्वीपणे जमा करण्यात आले आहेत. एकूण 13,500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये आत्तापर्यंत जमा करण्यात आले आहेत. मात्र आता एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे महिलांचे लक्ष लागले आहे. तर पुढील मिळणारा 10वा हप्ता या एप्रिल महिन्यात श्रीरामनवमी या दिवशी मिळण्याची शक्यता आहे, अशी मोठी बातमी समोर येत आहे. तर या अगोदर महिलांना 8वा हप्ता महिला दिनानिमित्त जमा करण्यात आला होता. तर आता लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्यामध्ये श्रीराम नवमीनिमित्त लाडक्या बहिणींना 1500 रुपयाचा हप्ता जमा करण्याची शक्यता आहे. तर एप्रिल महिन्यामध्ये श्रीरामनवमी ही 6/4/2025 रोजी या तारखेला, तर लाडके बहीण योजनेचे पैसे हे 6/4/2025 ते 10/4/2025पर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. या योजनेचे नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असे आहे. सुरू करणारे सरकार महाराष्ट्र राज्य महायुती सरकार. योजना कधी सुरू केली आहे बघा, 26 जुलै 2024 रोजी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. योजनेत मिळणारी रक्कम आता महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळत होते, पण आता इथून पुढे वाढवणार आहेत. योजनेची पात्रता आर्थिकदृष्ट्या दुर्बल, मागासवर्गीय, 2.5 लाखापर्यंतपेक्षा कमी उत्पन्न, यामध्ये वयोमर्यादा 21 वर्ष ते 65 वर्षापर्यंत आहे. योजनेची रक्कम देण्याची प्रणाली DBT प्रणालीद्वारे.
या योजनेची अधिकृत वेबसाईट बघा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही वेबसाईट आहे. या महिलांना मिळणार नाही एप्रिल महिन्याचा हप्ता. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामध्ये अनेक महिलांनी निकषात न बसत असताना लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म भरला होता आणि त्यांनी या योजनेचा लाभ देखील घेतला आहे. मात्र सरकारने याविषयी पडताळणी करून याबाबत बऱ्याच महिला अपात्र ठरण्यात आल्या आहेत. याआधी लाडकी बहीण योजनेत 9 लाख महिला अपात्र ठरल्या आहेत, तर त्यामधील 5 लाख महिला हा जानेवारी महिन्यामध्ये अपात्र ठरले आहेत आणि 4 लाख महिला ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये अपात्र ठरले आहेत. तर मार्च महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेमध्ये किती महिला अपात्र ठरणार आहेत याची अधिकृत माहिती आणखी मिळाली नाही. विशेष म्हणजे मार्च महिन्यामध्ये 50 लाख महिला अपात्र ठरल्या जाणार आहेत अशी माहिती मिळत आहे. त्या महिला या योजनेमध्ये अपात्र ठरले आहेत तर त्या महिला पुढील मिळणाऱ्या हप्त्याची रक्कम त्यांना मिळणार नाही. नवीन निकषामध्ये बदल करून नेमके काय म्हणाले राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार? राज्याचे अर्थमंत्री तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजना विषयी महत्त्वाची माहिती दिली. त्यावेळी लाडकी बहीण योजनेत अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींची रक्कम परत घेतली जाणार नाही असे देखील ते म्हणाले. आणि तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही बंद होऊ देणार नाही याची खात्री देखील महिलांना दिली आहे. मात्र लाडकी बहीण योजनेचा लाभार्थ्यांनाच नियम आणि निकषामध्ये बदल केले जाऊ शकतात, इशारा देखील राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पुढे नियम आणि निकष बदलू शकतात. त्यामुळे या योजनेत जे पात्र महिला आहेत त्याच महिलांना इथून पुढेचा हप्ता मिळेल, अन्यथा अन्य महिलांना या योजनेचा हप्ता मिळणार नाही. तर असेच नवीन नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.